नमस्कार मित्रांनो, समोरील जी बैल जोड पाहत आहे, दातावरती सहा दात व कडदातमध्ये आहे. कामाला एकदम गॅरंटेड आहे, मारायची संपूर्ण खात्री आहे मित्रांनो. तुम्ही पाहताय लेडीज वगैरे घेऊन बैल वडते चालते, एकदम खात्रीशीर आहेत मित्रांनो.
काय हांब्याला का धरीत नाही? मारतोय तुला. हा,
खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
गरीब आहे आपला हांब्या.
गाव वाघे बाबळगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे ही बैलजोड आहे.
हम्म.
गोकुळ माळीला फोन करू शकता तुम्ही.
ती काय मार.
वरती त्याचा स्क्रीनवरच टायटलमध्ये नंबर आहे, किंवा ज्यांच्याकडे माझा नंबर असेल ते मला देखील कॉल करू शकतात.
ओढ. ओढ.
परंतु माहिती संपूर्ण व्हिडिओमध्ये आहे मित्रांनो. फोन केल्यावर तुम्ही डबल डबल तेच विचारतात, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, नंतर कॉल करत जा. बैल सहा दात कडदात आहेत. शेती कामाची मारायची तुम्हाला संपूर्ण या बैलांची खात्री मिळून जाईल, काय अडचण नाही. तुम्ही एकदम गॅरंटेड आहेत. आणि ऊसासाठी जरी नेणार असले तीन टन साडेतीन टन एकदम आराम के साथ घेऊन चलते बैल, एकदम खात्रीशीर आहेत. झोपून वगैरे देऊ, जवळपासचे असले एखादा दिवस पैशाला थांबू, थोड्याफार लांबालचे असतील तर मग व्यवहार कॅशच करावं लागेल, त्यात काय वादच नाही. बीडच्या जवळपासचे असले कुडालचे किंवा केजच्या तर देऊया थोडीफार पैशाला थांबू एखाद दोन दिवस. खरेदी करायचे असले तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.